महाबोधी महाविहार मुक्तीसाठी शहादा येथे भव्य मोर्चा, हजारो आंबेडकरी अनुयायांची उपस्थिती. बिहारमधील भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेल्या पवित्र स्थळ महाबोधी महाविहाराच्या बौद्ध अनुयायांकडे सुपूर्दगिरीसाठी शहादा येथे एक भव्य आणि शिस्तबद्ध मोर्चा काढण्यात आला. बौद्ध व बहुजन समाज बांधव महिलांसह हजारोंच्या संख्येने सहभागी होत त्यांनी महाबोधी विहाराच्या मुक्ततेची जोरदार मागणी केली. मोर्चाचे ठळक वैशिष्ट्ये. मोर्चा प्रशिक बुद्ध विहार संभाजीनगर येथून सुरू झाला. प्रारंभी त्रिशरण पंचशील ग्रहण करून बुद्ध पूजन करण्यात आले. दादाभाई पिंपळे यांच्या साथियो सलाम हे या क्रांतिगीताने उत्साहवर्धन झाले. मोर्चात महिलांची सहभागिता विशेष लक्षणीय होती. संभाजीनगर, मंदाणा, पाडळदा येथून मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. महाबोधी विहार मुक्त करा, भारत सरकार होश में आओ, BTR कायदा 1949 रद्द करा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. मोर्चेकऱ्यांनी निळे पंचशील आणि लाल झेंडे घेऊन सहभाग नोंदवला होता. महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करून श्रद्धांजली यावेळी वाहण्यात आली. प्रांताधिकारी कृष्णकांत कनारिया यांना महिलांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. या मोर्चामध्ये मुख्य मागण्या: महाबोधी महाविहार हिंदू नियंत्रणातून मुक्त करून बौद्ध अनुयायांच्या ताब्यात देण्यात यावा, ब्राह्मण व हिंदू धर्मगुरूंचा तिथला अनधिकृत ताबा हटवावा, BTR कायदा 1949 रद्द करावा, शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाची केंद्र सरकारने गंभीर दखल घ्यावी. प्रांताधिकाऱ्यांनी निवेदन राष्ट्रपतींपर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन दिले. मोर्चा शांततेत पार पडून यशस्वी ठरला. महिलांमध्ये छाया शिरसाट, सोनल मोहिते, करुणा बळसाणे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचे योगदान होते. तसेच अण्णासाहेब कुवर, सुनील शिरसाट, दीपक मोहिते, रघुनाथ बळसाणे, रविभाऊ मोरे यांच्यासह हजारो भीम अनुयायी सहभागी झाले होते.
खरं म्हणजे 1949च्या BTR कायद्यानुसार जे ब्राह्मणांनी पर्यायाने श्यामाप्रसाद मुखर्जी नावाच्या एका RSS निर्माण करणाऱ्या माणसाने 1949 पासून त्याच्या संघटनेने बौद्ध विहारावर कब्जा करून ठेवलेला आहे. हे महाबोधी विहार हिंदूंसाठी फक्त आर्थिक उत्पन्नाचं एक साधन म्हणून हिंदू बघत असतात आणि म्हणून ते त्याचा कब्जा सोडायला तयार नाहीत. अशी भारतामध्ये अनेक विहारे आहेत जिथं आर्थिक स्रोत मोठ्या प्रमाणावर हिंदूंना भेटतो, बौद्धांच्या विकासासाठी वापरला जातो. तो मदत निधी हे लोक RSSच्या कल्याणासाठी वापरतात. वास्तविक 20,000 कोटी रुपयाचा निधी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा.